नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत खुरसणीची किंवा कारळ्याची चटणी. हे खूप पौष्टिक असतात आणि याच्यामध्ये जे तेल असतं त्यामध्ये खूप सारे विटामिन्स असतात. त्यासाठी आपण खुरसणीबरोबर आपण घेणार आहोत अर्धी वाटी लसूण, एक वाटी शेंगदाणे आणि ह्या मी मिरच्या घेतल्या आहे, फिक्या मिरच्या आहे, काश्मीरी लाल मिरच्या आहे, तुम्ही दुसऱ्या पण घेऊ शकता. पहिल्यांदा आपण हे शेंगदाणे भाजून घेणार, छान साल निघेपर्यंत आपण भाजून घेणार. हे बघा, मीडियम आचेवरती आपण ह्या कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतोय. हे बघा, छान ब्राऊन झाले, छान साल पण निघू लागली. यापर्यंत आपण भाजून घ्यायचे. आता आपण काढून घेऊ यांना. तसं जर बघितलं, सगळ्या तेलबियांमध्ये जे हेल्दी ऑइल असतं, म्हणजे चांगल्या प्रकारचं तेल किंवा ज्याची आपल्या शरीराला गरज असते, ते आपल्याला नॅचरल स्वरूपात मिळतं. आता आपण ही खुरसणी, एक पाव खुरसणी आहे, ती पण छान भाजून घेणार. तिला अगदी फ्लेम लो लागते आणि साधारण दहा मिनटं जोपर्यंत उडायला लागते आणि कलर चेंज होतो तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. एकदा असा तडतड आवाज आला की समजायचं की आपली खुरसणी भाजली आहे असं. मी अशी ह्या मोठ्या ताटामध्ये टाकते आणि थंड करून घेते. ही बघा, आपल्याला मिक्सरमधून काढण्याऐवजी आधी थंड करून घ्यायची. त्याचबरोबर ह्या लाल मिरच्या आहेत त्या पण छान भाजून घ्यायच्या आणि त्यात काही मॉइश्चर असेल किंवा मग त्यातला पण आपण थोडं भाजून घेणार आहोत असे. हे बघा, याला थोडं मीडियम आचेवरती भाजायचं मिरच्यांना. हे बघा, असं मीडियम आचेवरती काळ्या रंगाचे डाग पडेपर्यंत मी भाजून घेतले आहेत. त्यांना पण आपण एका भांड्यात काढून घेऊ. हे सगळं आपण थंड करून घेणार आहोत. आपण एका वाटीतच काढून घेऊ. हे पण आपण थंड करून घेणार आहोत. त्याचबरोबर आता आपला शेवटी राहिला लसूण. लसूण पण आपल्याला असा भाजून घ्यायचा. हे बघा, कढई तापलेली आहे, मीडियम फ्लेम आहे. लसूण आता थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे सगळ्या वस्तूंमधलं कच्चापण निघून जाईल. हे बघा, छान डाग पडले लसूणवर, मस्त, आणि छान सुगंधही सुटला आहे. लसूणचा भाजण्याचा सुगंध मस्त एक नंबर येतो. हे बघा, याला पण आता काढून घेऊ. आता आपलं हे सगळं सामान भाजून झालं आहे. तो खुरसणी, शेंगदाणे पण साल काढून घेतले आहे, लसूण आणि मिरच्या. सर्वप्रथम आपण ही खुरसणी मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊ. आणि बारीक करताना हे तेल बी आहे, एवढ्या इझी बारीक होत नाही, त्यामुळे आपण त्यात मीठ टाकलं आहे एक चमचा, साधारण पावशेर. हे बघा, अशी आपल्याला दळून घेतली आहे. हे बघा, अशी छान दळून घ्यायची बारीक. त्यातले जे फायबर्स असतात ते थोडे क्रश झाले पाहिजे आणि बारीक दिसली पाहिजे. ही बघा, अशी दिसेपर्यंत दळून घ्यायची.
याप्रमाणे मी दोन वेळा करून सगळी दळून घेतली. हे बघा, आता मी ह्या ताटात पसरवली आहे. त्याचबरोबर आपलं आता दळायचं राहिले मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे. आता आपण मिरच्या लसूण दळणार, त्यात थोडे शेंगदाणे पण घालून घेणार. आता कसं आहे, लसणाने ना चिकटपणा येतो, त्यामुळे मी थोडे शेंगदाणे पण यात घालते. त्याचबरोबर आपल्याला यात पण मीठ टाकावं लागणार आहे, कारण मिठामुळे छान दळलं जातं. हे बघा, मी आता दोन चमचे मीठ घालते, तेव्हा पण एक चमचा मीठ घातलं. एवढ्या चटणीला किती मीठ लागेल हे मी तुम्हाला प्रमाण सांगते. तीन चमचे साधारण घातलं. हे बघा, अशी आपली दळली आहे. आपण या चिकटपणा आला आहे लसूणने. आता उरलेले शेंगदाणे पण यातच घालणार आहोत. आणि ही शेंगदाणे खूप अशी बारीक याची नाही करायची, थोडेसे असं क्रंच, कारण बऱ्याच जणांना ही खुरसणीची चटणी आवडत नाही, त्यामुळे आपण यात शेंगदाणे टाकतो आणि त्याला एक टेस्ट मेकर म्हणून येतो. पण खुरसणी किंवा कोणतीही तेलबियाची चटणी खाणं खूप चांगलं असतं. हे बघा, आता आपण मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे बारीक करून घेतले. आता आपण या खुरसणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपण साधारण तीन चमचे मीठ टाकलं आहे. साधारण हे एक साधारण अडीचशे ग्रॅम आणि साधारण दीडशे ग्रॅम, साधारण चारशे ग्रॅम ते अर्धा किलो प्रमाणपर्यंत प्रमाण आहे. आणि हे बघा, अजून एक चमचा टाकते, साधारण अर्धा किलोचं प्रमाण आहे. चार चमचा मीठ टाकलं आहे. आता आपण यात छान असं हे मिक्स करून घेऊ. आणि जे शेंगदाणे दिसतात ते दाताखाली खूप मस्त लागतात, म्हणून मी ही टाकते आणि नेहमी टाकते. तुम्ही पण अशा प्रकारे चटणी बनवून बघा आणि कशी झाली. आणि जे खात नव्हते, खुरसणीची चटणी ही बऱ्याच जणांना अननोन असते किंवा माहीत नसते आणि तिची चव पण माहीत नसते, त्यामुळे तुम्ही जरूर या खुरसणीचा आपल्या आहारात किंवा फॅमिलीमध्ये उपयोग करा. तोंडी लावण्यासाठी किंवा चटणी दशम्यांसोबत खूप छान लागते. आणि कशी बनली तुमची चटणी ते पण मला सांगा. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि हे जे खुरसणी असतात ते एक प्रकारच्या तेलबिया असतात, त्यात जीवनसत्व बी ट्वेल्व म्हणजे बी बारा आणि बी ग्रुप आणि विटामीन डी हे भरपूर प्रमाणात असतात, म्हणून जरूर समावेश करा.